बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतच्या भाजपच्या नऊ नगरसेवकांच्या गटाची नोंदणी देखील कालच जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. भाजपच्या कणकवली नगरपंचायतच्या गटाच्या गटनेतेपदी सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली असून काल जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देत गटनोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. कणकवली नगरपंचायत भाजप गट असं नाव या गटाला देण्यात आलं असून या गटामध्ये नगरसेवक राकेश राणे, स्वप्नील राणे, संजय कामतेकर, प्रतीक्षा सावंत, मेघा सावंत, मनस्वी ठाणेकर, आर्या राणे, मेघा गांगण आणि गटनेता सुप्रिया नलावडे यांचा समावेश आहे.
कणकवली नगरपंचायतच्या गटनेते पदावर आज एकीकडे शहर विकास आघाडीने आपला गटनेता निवडत गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली असताना दुसरीकडे कणकवली शहरातील भाजपाकडून सुद्धा आजच गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. आज कणकवली शहरातील भाजपाच्या नऊ नगरसेवकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत गटनेता नोंदणीची प्रक्रिया किंवा गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली. यामध्ये गट नोंदणी करत असताना गटनेता पदावर सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली आहे. तर एकूण नऊ नगरसेवकांनी आज जिल्हाधिकाऱ्यांसमोर उपस्थित राहत ही गट नोंदणीबाबतचं प्रपत्र जिल्हाधिकारी यांना दिलं आहे आणि त्यानुसार आज सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली आहे. गेले काही दिवस निवडणुकीच्या निकालानंतर गटनेता म्हणून भाजपाकडून अन्य काही नावांच्या चर्चा सुरू होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर महिला वर्गाला ही संधी, महिला महिलेला ही संधी दिली गेली आहे आणि महिला वर्गाला प्राधान्य भाजपकडून दिलं गेलं आहे. मात्र गटनोंदणी करत असताना या गटाच्या नियमाच्या अनुषंगाने किंवा गटनोंदणीच्या वेळी जी काय निवडणूक प्रक्रिया असेल त्या अनुषंगाने अद्याप उर्वरित जी प्रक्रिया आहे ती लवकरच पूर्ण होईल. उपनगराध्यक्ष निवडीच्या निवडणूक आता या पूर्वी पुढच्या काळात येते. उपनगराध्यक्ष निवडीवेळी नगराध्यक्षांना किती मतांचा अधिकार असणार त्यावर पुढची गणितं पण काही अवलंबून असणार आहेत. आजपर्यंत जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार नगराध्यक्षांना नगरसेवक समजून एक मत व त्याचबरोबर निर्णायक मत नगराध्यक्षाचा अशी दोन मतांचा अधिकार दिला जी माहिती होती.
याबाबतचा अध्यादेश काही दिवसात आता येणार आहे आणि जर दोन मतं नगराध्यक्षांना मिळाली तर कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचा उपनगराध्यक्ष बसू शकतो अशी स्थिती आहे. तर जर दोन मतांचा अधिकार नसेल तर समसमान मतं होऊन किंवा नगराध्यक्षांना मताचा अधिकार नसेल तर या संदर्भात भाजपाला पण संधी या ठिकाणी मिळू शकते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी जी प्रतिक्रिया दिली होती त्यानुसार दोन मतांचा अधिकार नगराध्यक्षांना मिळण्याची शक्यता दाट आहे. परंतु या एकूणच प्रक्रियेत ह्या गटनेता या पदाची किंवा हे पद महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे भाजपाने सुप्रिया समीर नलावडे यांच्या खांद्यावर ही जबाबदारी देत एक महत्त्वाच्या टप्प्यावर महत्त्वाच्या महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये कणकवली नगरपंचायतच्या विरोधी गटनेता की सत्ताधारी गटनेता ही स्थिती आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आजच्या घडीला जर गटनेता म्हणून जी नोंद झालेली आहे ती एकाच दिवशी योगायोगाने दोन्ही गटांनी एकाच दिवशी नोंद केल्यामुळे आता या संपूर्ण राजकीय घडामोडींच्या अनुषंगाने जर बघितलं असेल तर उपनगराध्यक्ष निवडी व स्वीकृत नगरसेवक निवडीवेळी या संपूर्ण प्रक्रियेचा निश्चित आता याच्यातून कोण कोणाला संधी मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
कणकवली नगरपंचायतच्या भाजपच्या नऊ नगरसेवकांच्या गटाची नोंदणी देखील कालच जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. भाजपच्या कणकवली नगरपंचायतच्या गटाच्या गटनेतेपदी सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली असून काल जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देत गटनोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. कणकवली नगरपंचायत भाजप गट असं नाव या गटाला देण्यात आलं असून या गटामध्ये नगरसेवक राकेश राणे, स्वप्नील राणे, संजय कामतेकर, प्रतीक्षा सावंत, मेघा सावंत, मनस्वी ठाणेकर, आर्या राणे, मेघा गांगण आणि गटनेता सुप्रिया नलावडे यांचा समावेश आहे.
कणकवली नगरपंचायतच्या गटनेते पदावर आज एकीकडे शहर विकास आघाडीने आपला गटनेता निवडत गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली असताना दुसरीकडे कणकवली शहरातील भाजपाकडून सुद्धा आजच गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. आज कणकवली शहरातील भाजपाच्या नऊ नगरसेवकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत गटनेता नोंदणीची प्रक्रिया किंवा गट नोंदणीची प्रक्रिया पूर्ण केली. यामध्ये गट नोंदणी करत असताना गटनेता पदावर सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली आहे. तर एकूण नऊ नगरसेवकांनी आज जिल्हाधिकाऱ्यांसमोर उपस्थित राहत ही गट नोंदणीबाबतचं पत्र जिल्हाधिकारी यांना दिलं आहे आणि त्यानुसार आज सुप्रिया समीर नलावडे यांची निवड करण्यात आली आहे. गेले काही दिवस निवडणुकीच्या निकालानंतर गटनेता म्हणून भाजपाकडून अन्य काही नावांच्या चर्चा सुरू होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर महिला वर्गाला ही संधी, महिला महिलेला ही संधी दिली गेली आहे आणि महिला वर्गाला प्राधान्य भाजपकडून दिलं गेलं आहे. मात्र गटनोंदणी करत असताना या गटाच्या नियमाच्या अनुषंगाने किंवा गटनोंदणीच्या वेळी जी काय निवडणूक प्रक्रिया असेल त्या अनुषंगाने अद्याप उर्वरित जी प्रक्रिया आहे ती लवकरच पूर्ण होईल. उपनगराध्यक्ष निवडीच्या निवडणूक आता या पूर्वी पुढच्या काळात येते. उपनगराध्यक्ष निवडीवेळी नगराध्यक्षांना किती मतांचा अधिकार असणार त्यावर पुढची गणितं पण काही अवलंबून असणार आहेत. आजपर्यंत जी माहिती समोर आली आहे त्या माहितीनुसार नगराध्यक्षांना नगरसेवक समजून एक मत व त्याचबरोबर निर्णायक मत नगराध्यक्षाचा अशी दोन मतांचा अधिकार दिला जी माहिती होती. याबाबतचा अध्यादेश काही दिवसात आता येणार आहे आणि जर दोन मतं नगराध्यक्षांना मिळाली तर कणकवली नगरपंचायतमध्ये शहर विकास आघाडीचा उपनगराध्यक्ष बसू शकतो अशी स्थिती आहे. तर जर दोन मतांचा अधिकार नसेल तर समसमान मतं होऊन किंवा नगराध्यक्षांना मताचा अधिकार नसेल तर या संदर्भात भाजपाला पण संधी या ठिकाणी मिळू शकते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी जी प्रतिक्रिया दिली होती त्यानुसार दोन मतांचा अधिकार नगराध्यक्षांना मिळण्याची शक्यता दाट आहे. परंतु या एकूणच प्रक्रियेत ह्या गटनेता या पदाची किंवा हे पद महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे भाजपाने सुप्रिया समीर नलावडे यांच्या खांद्यावर ही जबाबदारी देत एक महत्त्वाच्या टप्प्यावर महत्त्वाच्या महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये कणकवली नगरपंचायतच्या विरोधी गटनेता की सत्ताधारी गटनेता ही स्थिती आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु आजच्या घडीला जर गटनेता म्हणून जी नोंद झालेली आहे ती एकाच दिवशी योगायोगाने दोन्ही गटांनी एकाच दिवशी नोंद केल्यामुळे आता या संपूर्ण राजकीय घडामोडींच्या अनुषंगाने जर बघितलं असेल तर उपनगराध्यक्ष निवडी व स्वीकृत नगरसेवक निवडीवेळी या संपूर्ण प्रक्रियेचा निश्चित आता याच्यातून कोण कोणाला संधी मिळते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.